उमेदवार श्रीजया चव्हाण हे आज आभार प्रदर्शनाच्या निमित्ताने आज भोकर विधानसभा मतदार किशोर देशमुख आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर मंचावरील सर्व माझे किशोर स्वामी, लाडके भाऊ, लाडके आजोबा, उपस्थित बंधू भगिनी आणि बैठक कदाचित उद्या किंवा परवा लागायची शक्यता आहे. मायबाप जनतेचे आभार मानले पाहिजे. आज भोकर, मुदखेड, बारड, अर्धापूर आणि ठिकठिकाणी चौरस्त्यावर, गावाच्या बाहेर पाठीवर बऱ्याच लोकांच्या गाठीभेटी घेऊन आज आम्ही अर्धापूरला आलेलो आहोत. मित्रो, कालची निवडणूक राज्याकरता महत्वाची होती, जिल्ह्याकरताही महत्वाची होती आणि मला अभिमान आहे, 9 जागा महायुतीच्या आपण निवडून आणल्या. जिल्ह्याच्या जागा 9च्या 9 महायुतीच्या आपण निवडून आणल्या आणि एक सुंदर एकोप्याचं दर्शन आपल्या जिल्ह्यामध्ये भाजपाची उभारी, महायुतीची उभारी, जे सरकार काम करतंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारं आपलं महायुती सरकार केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या, अमित भाईंच्या आणि JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सगळ्या एकंदरीत घडामोडी आपण जर पाहिल्या तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल, फार मोठी लाट, फार मोठी लाट ही महायुतीची आली आणि 200 पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या या महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत. अनेक प्रकारे हमले झाले, तेलंगणाकडून, बाजूच्या जिल्ह्याकडून हमले मोठ्या प्रमाणात झाले. गाड्याच्या गाड्या आल्या, बॅगाच्या बॅगा आल्या, माणसाची माणसं आली, पण माझा माणूस हलला नाही, डगमगला नाही. लोकांनी माझी साथ सोडली नाही, लोकांनी माझ्यावरचं प्रेम कमी केलं नाही आणि या अशा प्रसंगाला जर आम्ही गेलो नाही तर मग केव्हा जाऊ, अशा प्रकारची भावना अनेकांच्या मनामध्ये लोकांनी बोलून दाखवली. या जिल्ह्याचा विकास करायचा असेल, या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल आणि भोकर विधानसभामधले आपल्या भागाचा विकास करायचा असेल, चव्हाण साहेबांशिवाय दुसरं जाऊन काय करणार, असा एक प्रश्न अनेकांनी मी आपला आभारी आहे, मी आपला आभारी आहे की आपल्या सर्वांच्या कष्टामुळे, आपल्या सर्वांच्या आत्मविश्वासामुळे आणि मनामध्ये एक जाणीव होती आपल्याला. कोणी काहीतरी सांगितलं, कोणी काय माहितीये मग, परंतु लोकांनी मनामध्ये गाठ पक्की बांधली होती. खऱ्या अर्थाने श्रीजया आमची भूमिपुत्र आहे आणि श्रीजया निवडून आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये आज डबल इंजिन सरकार आपलं आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं दिल्लीचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये स्थापन होणारं महायुती सरकार हे डबल इंजिनचं सरकार आहे. तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आमदार तर आपल्या आल्या, आमदार आपल्या आल्या, पण आपल्या मतदारसंघाची, मराठवाड्याची, नांदेडची विकासाची जी काही गती होती ती गती कमी होणार नाही. सरकार आपलं आलंय, सरकार आपलं आलंय. देशात तर आलंच आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा आपलं सरकार आलेलं आहे ही जाणीव प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे ज्या जे प्रश्न आपले अजून प्रलंबित आहेत, जे जे प्रश्न अजून मार्गी लागायचे आहेत, मला अनेक लोक प्रचाराच्या दरम्यान भेटले, साहेब आमचं अमुक राहिलं, तमुक राहिलं, माझ्या डोक्यामध्ये आहे, सगळी नोंद आहे. आम्ही काही विसरलेलो नाही. आणि या सगळ्या नोंदी आता याची प्रत्यक्ष कामाची सुरुवात मित्र करायची. मी श्रीजयाला सांगितलं, एकही दिवस दवडता कामा नाही, एकही दिवस वाया जाता कामा नाही. एकोप्याने काम करू, महाराष्ट्राच्या विधानसभा गाजवू आणि आपल्या मंत्र्यांकडून, आपल्या मुख्यमंत्र्यांकडून, उपमुख्यमंत्र्यांकडून आपल्या जिल्ह्याच्या प्रचंड हा जे काम आहे त्याला गती देऊ, पैसे आणू आणि या भागाच्या विकासशील कामासाठी पूर्ण मदत करू. आपली बांधिलकी जी आहे ती विकासात्मक कामाची आहे. मित्र, समोरची मंडळी कशी कशी निघाली
अशोकराव चव्हाण अंगार है, अशोकराव चव्हाण अंगार है.
आणि अर्धापूरच्या सभेमध्ये म्हणाले की प्रस्थापितांना संपवा. लोकांनी काय अवस्था केली लातूरची बघितली तुम्ही? लोकांनी ऐकलं, पण लातूरमध्ये ऐकलं, तिकडे ऐकलं.
आमचे पाय जमिनीवर आहेत, आमचे पाय जमिनीवर आहेत, आमचं डोकं शांत आहे, आम्ही विचार करून निर्णय घेतो. आम्ही हवेत जात नाही, आम्ही हवेमध्ये प्रचार करणारी माणसं नाही आहोत. सत्यता काय, ग्राउंड रिअलिटी काय हे लक्षात घेऊन लोकांचा फोन आहे, पीएचा फोन आहे, 3 माणसानंतर चौथा निरोप येतो, SMS करा, SMS करा. शेतकरी SMS येते का? काय करणार? असा प्रकार आहे. आणि तो नाना
150.
नाना किती मतांनी आला? पडता पडता वाचला. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच्या रेसमध्ये 150 मतं, श्रीजया तरी बरी 50,000 मतांनी तो आणला. 150 मताने 50 आमदार पण नाही, 46 आमदाराच्या जोरावर मुख्यमंत्री यांना व्हायचं. लोकांनी चांगलं वाजवलं, लोकांनी चांगलं वाजवलं. 16 मतं त्या 16 आमदार त्यांचे नानाचे, 10 मतं शरद, 10 आमदार शरद पवारांचे आणि 20 उद्धव ठाकरेंचे. 20, 16 आणि 10 म्हणजे 46 झाले, 50 सुद्धा होऊ शकले नाही. आता हे महाराष्ट्र काय चालवणार आहे? आता यांना 5 वर्ष, 5 वर्ष फक्त आता त्यांना करा, आता राम राम करा. आणि याच्याकडून महाराष्ट्राचं भलं काही कर, फक्त आता येणार, दोन चार शिव्या घालणार आणि चालले जाणार. आणि त्यांचे अनुयायी हे सगळे जे फिरतात ना, गप्पू चुप्पू जे काय असतील ते, हे या 46चे चमचे, काही कामाचे नाही, काही होणार नाही. म्हणून यांच्या नादी लागून काही फायदा नाही. की मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, जरा माझं ऐकून समजून घ्यायचं. पूर्ण अनुभव मला, हे किती पाण्यामध्ये आहेत, काय करू शकतात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला माणूस कराडमध्ये पडतो, याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? बाळासाहेब थोरात काय, पृथ्वीराज चव्हाण काय, लोकांनी काय वाजवले बघितले नाही तिकडं काय. आणि हे हवेतच चालणारे होते, हे हवेतच चालणारे होते, हे जमिनीवर पाय कधी नव्हते यांचे. म्हणून मला मित्र एवढं सांगायचं आहे, लोकांना वाटलं अशोक चव्हाण चुकले, अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले. आणि अशोक चव्हाण चुकून निर्णय घेत नाही, निर्णय घेतो तो योग्य घेतो.
देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो.
आवाज बसला तरी बोंबलतो.
मला एवढंच सांगायचंय, मला एवढंच सांगायचंय मित्र, आपण गरिबांच्या बरोबर आहोत, कष्टकऱ्यांच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, तरुणांच्या बरोबर आहोत आणि लाडक्या बहिणीच्या बरोबर आहोत. तुम्हाला सांगितलं पाहिजे. ते झालंय तर भोकर विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त मतदान झालं, सगळ्यात जास्त लाडक्या बहिणीने मतदान दाबून मतदान केलं. आम्हाला काम करणारं सरकार पाहिजे. आमची दिवाळी ज्यांनी गोड केली त्याला मतदान आम्ही करू. तरुणांचं सरकार आहे, तरुणांचं सरकार आहे. 2 महिन्यामध्ये कुठला गट आहे, कोणाचा गट आहे, कोणाचा आजी आहे, कोण माजी आहे, कोणी भावी आहे, सगळं कळलं नाही. त्यामुळे मला एवढंच सांगायचंय, कृपया यातून आपलं नुकसान होऊ देऊ नका. ही मला आग्रहाची विनंती इथे बसलेल्या प्रत्येकाला करायची. साहेब, तुमच्याशी आमचं भांडण नाही, तुमचं काहीच नाही, पण तुमच्या बाजूला हा बसतो त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर नाराज होतो. त्या आईला भेटत नाही. अशा काही गोष्टी ज्या काही आपल्याकडे आहेत त्या तुमच्या बाजूला सांगल्या. देश कुठे चाललाय, महाराष्ट्र कुठे चाललाय याचा विचार करा. आपल्याला काय केलं पाहिजे याचा विचार करा. अरे खासदारकीची जागा सुद्धा 1600 मतांनी फक्त गेली, पोस्टल बॅलेटमध्ये गेली. पोस्टल बॅलेटमध्ये पोस्टाचं जे काही मतदान ते कमी पडलं आपलं म्हणून गेली. ईव्हीएम मशीनवर जागा पूर्ण आपलं मतदान आहे, फक्त 1600 मतं कमी पडली म्हणून ती जागा गेली. तर खासदार सुद्धा आपला आहे. चिंता करू नका, तुमचा खासदार मी आहे, चिंता करू नका. आणि म्हणून मला एवढंच सांगायचंय, श्रीजयाने कामाला सुरुवात केली आहे. मुंबईला जावं लागत आहे कारण मुंबईमध्ये आमदारांचा शपथविधी होणार आहे. विधिमंडळामध्ये, विधान भवनामध्ये जाऊन आमदारांना शपथ घ्यावी लागते. कदाचित उद्या किंवा परवा राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शपथ होईल, त्यानंतर विधिमंडळाचं अधिवेशन होईल. त्या पहिले 2-3 दिवस तर सगळे आमदार, 288 आमदार यांचा शपथविधी होईल. आमदार म्हणून शपथ घ्यावी लागते. मला राज्यसभेचं अधिवेशन सुरू उद्या 25 पासून सुरू होतंय. एक 2 दिवस जरा दोन मारतो, मुंबईत थांबतो, जरा सगळ्यांना भेटतो. 2 दिवस मला पण दिल्लीला जावं लागेल. तर मोदी साहेब म्हणजे गेला कुठे हा, तिकडे झाला काय? तिला जायचंय मुंबईला, तर सर्व जातो मुंबईला आता. आणि मुंबईला जाऊन ही सगळी आमदारकी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याकरता लाख लाख आभार मानतो.
तुम्ही कोणी काही जरी झालं असं मधल्या काळात थोडी कटुता येते, जाणीव आहे मला. गावागावात थोडी शाब्दिक चकमक होते. मला हात जोडून विनंती, कसं विसरून जायचा, सगळं विसरून जायचं, कुठल्या भानगडीत जायचं नाही. विसरून म्हणजे बाहेर विसरून जायचं, डोक्यात फक्त ठेवायचं. कोण खरा, कोण खरा कामाचा आला आपल्या वेळेस हे लक्षात ठेवा. तो कामाला आला त्याची किंमत आपण जरूर करू. आणि जो सकाळी इकडं रात्री तिकडे होता तसं होऊन काय करायचं ते माहिती आहे माझ्याकडे. पण डबल थोडी येऊ द्यायचं, जागा नाही, फुल झाला आपलं. त्यामुळे चिंता करू नका. चांगल्याची नोंद आहे, काम केल्याची नोंद आहे. ते मला मुद्दाम सांगायचं, इथे बसले तमाम माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय की सगळ्या गोष्टीची बारकाईने नोंद आहे. मी सहज सोडत नाही, अभ्यास करणारा म्हणून लक्षात ठेवा. पण प्रत्येक निर्णय अभ्यास केल्याशिवाय मी घेत नाही. असंख्य मित्र आहेत आमचे, ते सांगतात कुठे काय झालं, कुठे काय झालं. आहे ना माझ्याकडे सीआयडी आहे ना, माझी यांची सीआयडी नाही, माझी सीआयडी स्वतःची सीआयडी सांगते मला काय चाललंय. त्यामुळे सगळ्या गावांमध्ये रंगभेरंग काय आहे त्याची बारकाईने मला माहिती आहे असं एवढं सांगायचं. अधिक वेळ मी घ्यायची नाही, मला विमानाला जायचंय. आपल्या सर्वांना काही लोकांनी हार आणले, मी माफी मागेन. नाही आता मी इथं थांबलो इथे तर विमान चुकायचं माझं, त्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही. परंतु गावनिहाय गावनिहाय जेव्हा बैठका होतील, आजची बैठक फक्त ऐका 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 एक मिनिट थांबा, आजची बैठक जी आहे ती केवळ आणि केवळ तुमचे आभार मानण्यासाठी बैठक होती. गावात जेव्हा येईल त्यावेळेस गावामध्ये येऊन सविस्तर चर्चा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.